नमस्कार मंडळी, तर Kiran Fishing या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज पावसाला आहे का उन्हाला हेच कळत नाही, इतका ऊन पडला आहे, भरपूर ऊन पडलं आहे ना. आम्ही आज आलो फगाना. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, कारण की भरपूर मजा येणार आहे आज चिंबोऱ्यांची व्हिडिओ बघण्यासाठी, कारण जास्तीत जास्त फग आणलेत आज आम्ही. नक्कीच व्हिडिओ बघा. तर चला आम्ही करतो आता फग टाकायला सुरुवात. तर हे बघा एवढे फग आणले, अजून फग आहेत आपल्या इथं, थोडे वेळामध्ये टाकू. तर बघा पहिलाच फग टाकलाय श्रीनाथनी. तर फग टाकायला केलेली सुरुवात, पाणी पण आलेलं आहे. अशा प्रकारे आपण सर्व फग टाकून देऊया. काही नाही झालं का, मस्त आलाय कुर्ला.
आला.
आली आली कुर्ली. मस्त आहे. आली आली, कडक काम आलं ना. आली बारकी. सोर नको जो काय घेतो तू विचार. आली आली आली, कोणी टाकलंच नाही ना. आली बारकी आहे दोन्ही,
आला मोठा.
दोन आल्या बारक्या, एक कुर्ले.
दोन आले ना.
आले आले. चाल खरप्याची बरं सगळ्या ठेवल्या उगरींच्या. हे नको
नंतर आपण
चालायला मेन जास्त काम निघतं.
अरे उचलं नाही, उचलं नाही, उचलं नाही, उचलं नाही.
कुर्ला आलाय,
हे बघ.
त्या कशाला कुर्ला आलाय.
डेंजर काम 25 करायचं आहे आज. आज सगळा खारी
आली बारके.
दमण्यापेक्षा आला मोठा.
आला बाबा बाबा येऊ बघ कसला कुर्ला यो,
उभं. चिंबोरी चिंबोरी चिंबोरी
कडक कुर्ला आलाय ना. डांग्या
डांग.
येईल की मोठा नाही, पिशवीची मुलं तुला मोठा वाटला तो, तर मोठा नाही आहे. तुला तर कवा नाही आला विक्षण. आले आल्या दोन आल्या.
बघा काही चिंबोऱ्या कशा आहेत. कडक देवालाच पाहिजे.
जोरपा आहे जोरपा.
आला आला कुर्ला.
बघता का?
दारू का करते?
कार. आला.
आला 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 आला.
आला आला.
आली.
जे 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 रे.
नाही नको. या तुम्ही बघतो. आले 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 आले. मस्त आहे का? ए बाबा, या या या. आली आता. आली. लखवा बिकवा मारत असा म्हणा. आली आली.
आले आले आले.
असं.
कोणाला या पाहिजे.
दोन. या बघा. ए बाबा, आकडे टोकलो मी. हे बघा, पोस्किंग केलेलं आतमधून. हे बघा, आता आपण चिंबोऱ्या बांधून घेऊ. उकवणीला आल्या ना आपल्याला मस्त चिंबोऱ्या. तर चला, पहिले आपण बांधून घेऊ. बघू शकता हो, चिंबोऱ्या बांधायची पद्धत आमची एकदम इझी आहे, जास्त काही त्रास नाही. बघा, झालेलं आहे चिंबोरी बांधून. मस्त कुर्ला आलेला आहे. बघ रे या चिंबोऱ्या बघ. बघा कुर्ली. हे बाबा, येऊ नका जवळ तुम्ही. मस्त आलेले आहे रे कुर्ले. पावसाला मजाच येते रे चिंबोऱ्यांना. तुम्हाला पावसाला आहे का उन्हाला आहे त्याच समजून यावर ऊन पडलाय. थोडा पाऊस पडला तर लय मजा येईल ना.
परल.
परायला पाहिजे, नाही तर आपण निथलू होडी चालवून. पटापट घेते तर बांधून चिंबोऱ्या मी. ओके, भरलेली नाही. कुर्ला कुर्ला कुर्ला. अजून जेवली नाही. वा बाई, बघ बिग शो. कुर्ला बघा कशाला आलाय. एक नंबर बिग शो. बोललो वरती चढले चिंबोऱ्या ना. जाऊ.
जे मधीन मधीन मधीन.
लय का सोडून जरा कसली लाल आहे. जा जा जा. काय म्हटलं
चिंबोरी आल्या आल्या बसल पगान. जे जे
कशाला कुर्ला यो नुसता लाल कालिया मुंजा शिंगरलाल
अरवा तर अरवा तर
कुर्ला कुर्ला बघ एक सुपर नाही बाबा असं चावला मग
बघ चावते का?
नको. ते दिवशी वावरांची चावली तीच बस झाली म्हणा. मोरी ना मी कान
कान नको मरू, कान नको मरू.
मग कारू कसं दिला मी
देख रे
कारते रा दिला आली
एक आली. थांब राहून दे मधीन बस.
राहून द्या करू आले नाही टेन्शन घेऊन.
मधींद्राला कसं दोन्ही बाजू
तुला फोन केला मी गेलो बाबा आलो. वा वही बघ काम 25 असंच कुर्ला येऊन दे. योगा कशाला कुर्लाय सोर बाबा आलाच वरती आता. आता काही नाही खाता येणार तुला.
टाक चल.
आता 2 दिवस उपाशी राहशील. बघू शकता कसला बिग शो भेटलं. हे बघ याच्यात पुन्हा झोपे अजून. आता बांधून घेते. मस्त जागा भेटली परफेक्ट जिटान एकदम ओके मध्ये जागा भेटलेली आहे. तर चला आता चिंबोऱ्या बांधते मोठ्या ऐकल्यान. रस्सी कमी पडली. ओके बोललो ते खरा झालं नाही.
काय
प्रत्येक कोणी जरा 2 2 3 3 कुर्ले म्हणजे एक बघा कशाला कुर्लाय. मिटक र जोर लावते यो बापया मजबूत आहे जोर लावतोय.
चल पिशवीन टाक, पिशवीन टाक, नाही तर पराचा उलटा.
कुर्ला करतो आली बघ, एक खाल्लेली बाई. भरलेली असेल काही. म्हणून करतो. आम्ही दिली. चल राखली नी. चावली तर बघा. बाबा, काय?
बाबा.
दचक्या. कुठला? ही? जा. पळा खाली.
अरे काहीच.
पण झालं, आता पाणी पण आटत चाललंय, तर मी इथंच व्हिडिओ एंड करतोय. तुम्हाला ते लास्ट चिंबोरी बांधलेले दाखवतो आणि किती चिंबोरे भेटले ते दाखवतो. तर व्हिडिओ बघत राहा, थांबा. तर फायनली चिंबोऱ्या वगैरे बांधून झाल्यात. तर तुम्हाला आता दाखवते आम्हाला चिंबोऱ्या किती गवल्यात. तर चला बघा आता. भरपूर चिंबोऱ्या गवल्यात आज. तसं बोलत तर. हे बघा, कुर्ला. तर कसे वाटले आजचे व्हिडिओ चिंबोऱ्यांचे? भरपूर मजा आली आज चिंबोऱ्या पकडायला आणि मनासारख्या चिंबोऱ्या भेटल्या आज आम्हाला. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.